सर्वच आमच्या साही विधानसभा मतदारसंघातील आमचे निरीक्षक मित्र आणि उपस्थित सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण थोडंसं या ठिकाणी बसून घ्यावं आणि पत्रकारांना कृपया जागा करून द्यायची आपण सगळ्या कार्यकर्त्यांना. समोर थांबलेल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं येथे लातूर लोकसभा विधानसभा मत लोकसभा मतदारसंघामध्ये आप जो विजय उत्सव आहे तो साजरा करण्यासाठी महाविकास आघाडीची सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या सगळ्या नेते मंडळीचं, महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या सगळ्या नेते मंडळीचं आणि आपले उमेदवार आदरणीय डॉक्टर शिवाजीरावजी काळगे साहेब यांचं मनापासून काँग्रेस भवनमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. सर्व पत्रकार मित्रांचंही ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर पत्रकार परिषदेला या ठिकाणी सुरुवात होईल. पत्रकार परिषदेचा समारोप झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या उमेदवारांचा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी आपले नेते माननीय ज्यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढवली ते आदरणीय आपले महाराष्ट्राचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला या ठिकाणी संबोधित करावं.
महाविकास आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले लातूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, माजी आमदार आदरणीय ईश्वर भोसीकरजी, माजी आमदार त्र्यंबक भिसेजी, शेकापच्या नेत्या आशाताई शिंदेजी, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते एकनाथ पवारजी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी, शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट गवारेजी, माजी आमदार रोहिदास चव्हाणजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकरजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय साळुंके, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल उडगे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष, इंडिया आघाडीतील इतर घटक पक्ष व महाविकास आघाडीतील मित्रपक्ष, सन्माननीय व्यासपीठ, अनेकांची मला नावं घेता येतील पण मी पत्रकारांचा अधिक वेळ घेऊ इच्छित नाही, त्यामुळं सन्माननीय व्यासपीठ, भारत भारताच्या सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच संपन्न झालेल्या आहेत आणि त्याचे निकाल काल चार जून रोजी जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं गरुड झेप घेतली आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत हे मला सर्वप्रथम आपल्या पुढं नमूद करावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये विशेषतः महाविकास आघाडीला जे यश मिळालं हे लक्षवेधी आहे.
आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीनं जिंकून एक नवा इतिहास रचलाय असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. लातूर लोकसभा मतदारसंघ जो अनेक दिवस चर्चेचा विषय राहिला, अगदी उमेदवारीपासून अनेक तर्क वितर्क अनेकांनी लावले, पण त्या साऱ्या तर्क वितर्कांना मतदार राजानं बाजूला सारून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट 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 मतदान केलं आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 निवडून आले. याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला. या देशामध्ये संविधान अडचणीत आलंय ही जी चर्चा होती, एका अर्थानं या देशामध्ये लागलेल्या निकालांचं जर अवलोकन केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की या देशामध्ये मतदार राजाने जो कौल दिला तो देखील संविधान वाचवण्याच्या बाजूने दिला आणि त्याचंच प्रतीक लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, काँग्रेस पक्षाचे महासचिव रमेश चेन्निथलाजी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते सतेज पाटीलजी, या सगळ्यांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन करू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश लाभलं, याबद्दल त्या साऱ्यांचंच या निमित्तानं मी अभिनंदन करू इच्छितो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस ज्यांनी मेहनत केली, जीवाचं रान केलं, इंडिया आघाडीचा विचार मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला, त्या साऱ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करू इच्छितो आणि त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. आणि महाविकास आघाडीचा जो आमचा बूथ प्रमुख आहे आणि आमची जी बूथ समिती आहे त्यांचं देखील मी तोंड भरून कौतुक करू इच्छितो. आणि विशेषतः लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी लोहा कंधार, उदगीर जळकोट, अहमदपूर चाकूर, निलंगा देवणी, शिरूर अनंतपाळ, लातूर रेणापूर, लातूर शहर या सगळ्याच भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा अजरामर विचार आणि आमच्या पाठीशी असलेले आशीर्वाद, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं कार्य हे विसरून चालणार नाही. मराठवाड्यामध्ये हे जे यश महाविकास आघाडीला लाभलं, यांच्या विचारांचा वाटा यामध्ये आपल्याला निश्चितच नोंदवावा लागेल. हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाची अस्मिता ज्यांनी नेहमीच जागृत ठेवली आणि त्याचं रक्षण केलं, त्यांचा देखील नामोल्लेख करणं आजच्या या प्रसंगी हे महत्त्वाचं आहे असं मी मानतो. त्याचबरोबर आदरणीय शिवराज पाटील साहेब, ज्यांनी नेहमीच आम्हाला प्रेरणा आणि आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केलं, त्यांच्या विचारांचा वारसा आम्ही सारे पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. या लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी मार्गदर्शक म्हणून आणि आम्हा सर्वांचं नेतृत्व ज्यांनी केलं ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं देखील मला या निमित्तानं विशेष कौतुक करावंसं वाटतं की काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांनी या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला आणि त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आज या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश संपादन करण्यामध्ये फार अडचणी आल्या नाहीत, ह्या देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. त्याचबरोबर सगळ्यांचंच मला या निमित्तानं कौतुक करावंसं वाटतं. म्हणजे अगदी भोसीकरजी आहेत, शिंदेजी आहेत, पवारजी आहेत, चव्हाणजी आहेत, या साऱ्यांनीच लक्षपूर्वक या कामामध्ये सुरुवातीपासनं सक्रिय राहिले, त्याबद्दल त्यांचंही मला कौतुक करावंसं वाटतं. अगदी पंडागळे, पवार, लोहा कंधार इथून त्यांनी पक्षाची धुरा त्या तालुक्यांमध्ये सांभाळली, त्यांचं देखील मला या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतं. श्यामसुंदर शिंदे जे आमचे शेकापचे आमदार आहेत, त्यांच्या सहकार्याबद्दल देखील आभार या निमित्तानं व्यक्त करावेसे वाटतात. आणि महाविकास आघाडीचे जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत, सर्कल प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, या सगळ्यांचं देखील मला पुन्हा एकदा या निमित्तानं कौतुक करावंसं वाटतं, त्यांना धन्यवाद द्यावेसे वाटतात, त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं. या लातूर लोकसभा मतदारसंघासाठी काही निरीक्षक महाविकास आघाडीनं नेमले होते, त्यामध्ये ॲडव्होकेट दीपक सूळ असतील, ॲडव्होकेट किरण जाधव असतील, संतोष देशमुख असतील, रवी काळे असतील, विजय देशमुख असतील. आग्रहाचा त्यांनी आदर केला आणि भारत आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी धावत्या भेटी लातूरमध्येही त्यांच्या झाल्या. ते कधी सोलापूरला गेले, कधी धासाही आग्रह होता, पण त्यांनाही व्यस्तता होती, त्यामुळं तेही येऊ शकले नाही. पण त्यांच्या शुभेच्छा या आदरणीय शरद पवार साहेबांच्या देखील डॉक्टर शिवाजी काळगे यांना राहिलेल्या आहेत. डॉक्टर शिवाजी काळगे यांचं नाव जेव्हा निश्चित झालं नाही, मला असं कळतं की आदरणीय शरद पवार साहेबांच्याकडे जेव्हा मतदारसंघातल्या आमच्या ॲडव्होकेट किरण जाधव, ॲडव्होकेट दीपक सूळ आणि त्यांचे सगळे आमचे आजी माजी नगरसेवक सगळे, त्यांचं देखील मला आणि आमच्या फ्रंटलचे सगळे प्रमुख म्हणजे काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, म्हणजे आज राजा मणियार नाही आहेत, शेटे नाही आहेत, सुनील बसपुरे इथं आहेत, त्या सगळ्यांचे देखील आलंय, याला देखील महत्त्व आहे. आणि म्हणून उदगीर विधानसभा क्षेत्र असेल, आता इथं अनेक आमच्या उषा कांबळे, शीलाताई पाटील, कल्याण पाटील, आमच्या भोसलेताई होडे.
केडे आप्पा, मारुती पांडे, मंजूर खां पठाण, हे सगळेच लोक. एखाद्याला असं वाटायचं की माझं नाव राहून गेलं, त्यामुळं एखाद्याचं नाव जरी राहून गेलं असलं तरी मी तुमच्या मनात आहे आणि तुम्ही माझ्या मनात आहात, एवढं पक्क आपण लक्षात ठेवावं. एवढं या निमित्तानं आपल्या पुढं मत मांडावं असं वाटतं. इंडिया आघाडीचं जे प्रदर्शन या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये राहिलं ते देखील उत्साहवर्धक आहे. आज एन डी एची पिछेहाट झालेली आहे आणि आगेकूच झालेली आहे. आकडे जर तुम्ही पाहिले तर इंडिया आघाडी यांनी जी काही मजल मारली आहे हे देखील विशेष आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीचे आमचे सगळेच नेते.
आदरणीय सोनिया गांधी असतील, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे.
मतदानाच्या रूपात आशीर्वाद त्याचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, ए I C सीची टीम असेल, एम पी सी सीची टीम असेल, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उद-, उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील, सगळ्या घटक पक्षातील इतर नेते, या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी, सगळे आमचे मित्र, डॉक्टर्स, या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी, या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं, त्यांच्या कार्याला या निमित्तानं मी सलाम करतो. कारण त्यांच्या कार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय ही हा विजय कधीही शक्य नव्हता. सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला, त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं, पुढच्या पाच वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिक खरंच मी या सगळ्यांचा ऋणी आहे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. Thank you.
खासदार साहेबाविषयी एक तक्रार आहे की सबंध या जिल्ह्यातील लोकांची की तुम्ही खासदार झालात, पण एक चांगल्या डॉक्टराला येथील लोक म्हणतात तर काय कसं काय?
खासदार म्हणून काम करत असताना जेव्हा जेव्हा पॉसिबल आहे मी रुग्णांच्या सेवेत राहण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि माझं हॉस्पिटल भविष्यामध्ये म्हणजे एखाद्या मल म्हणजे जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ऑप्थॅल्मिक, अशा एखाद्या ऑप्थॅल्मिक हॉस्पिटल.
टायअप करून देऊन ही रुग्णसेवा त्यांच्या माध्यमातून आणि जमेल तेव्हा मी उपलब्ध राहून.